या ठिकाणी महत्वाचं पूर्णेमध्ये अनेक या गावाला अनेक माणसांनी योगदान दिलं आणि या गावाच्या नावासाठी अनेक माणसं रात्रंदिवस झटत राहिली. तसंच समाजसेवेला किंवा समाजाच्या कामाला माणसाच्या कधीच वयाला बंधन नसतं आणि जी माणसं बंधनात राहून कधीच काम करत नाहीत अशीच माणसं निवड जीवनाचा आणि आपल्या ध्येयाच्या उद्दिष्टाचा आनंद घेत असतात. वय जरी कमी असलं तरी कार्य इतकं उत्तुंग आहे की पूर्णा शहरासाठी एक नवं भवितव्य, पूर्णा शहराच्या जपणुकीसाठी ज्यानं सुंदर एक असं व्यक्ती कर्तृत्व आपल्या हातात घेतलं आणि लोकशाहीतली मोठी एक लढाई, एक सामाजिक युद्ध पार करण्याचं ज्यांनी ठरवलं, ज्यांच्या वडिलांचा वारसा आदरणीय वाघमारे साहेबांच्या संस्कारानं सेवेत निर्माण झाला आणि तेच वारसा आपल्या मुलातही भले पैशाच्या रूपानं काही मिळेल न मिळेल पण त्या ठिकाणी नावानं आणि गावासाठी आणि आपल्या समाजासाठी जे अविरत अशा प्रकारचं कर्तृत्व ज्यांनी उभं केलं पूर्ण शहरामध्ये, महाबोधी चॅनलचं महाराष्ट्र संपर्क प्रमुख इतकं मोठं आपल्या गावात इतकं मोठं काम ज्यांचं आहे आणि गावाच्या अनेक गोष्टी ज्यांनी घडवण्यामध्ये फार सिंहाचा वाटा आहे. पूर्णेच्या रेल्वेचं साधारणतः काम असणारं ते सुद्धा खोडून तोडून मोडण्याला एक छोटं व्यक्तिमत्व किती मोठं असू शकतं हे या ठिकाणी दाखवून दिलं आणि त्या पुलाचं अतिशय गुणवत्ता गुणवत्तेतलं काम करण्याचं धाडस ज्यांनी दाखवलं त्यांना खूप त्रास होत असेल, कारण चांगल्या काम करणाऱ्याला इतका त्रास होत असतो, भले रात्र रात्र झोपावी येत नाही त्या त्रासामुळं, पण ज्यांनी हे सगळं स्वीकारलं, कारण माझं सर्वस्व माझा समाज आहे. मी या ठिकाणी मी इतकं बोललो, एका छोट्या माणसासाठी कर्तृत्व एवढं मोठं आहे की त्या मोठ्या कर्तृत्वानं इतकी मोठी सगळ्यांच्याच चुकीच्या वागण्याला गवसणी घातली आणि त्या व्यक्तिमत्वाला मी या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी आदरणीय उत्तमराव दादा आणि विनय वाघमारे साहेबांना विनंती करतो की आपल्या एका छोट्या माणसाचं मोठं कर्तृत्ववान या ठिकाणी स्वागत करायचं आहे. मी या ठिकाणी विनंती करतोय प्रदिप नन्नवरे. जोरदार टाळ्या वाजवा, कारण या माणसाचा आवाज अख्ख्या महाराष्ट्रभर नाही भारतभर जात असतो आणि या माणसानं पूर्णेसाठी खूप मोठं काम केलं आणि त्या अर्थानं या ठिकाणी प्रदीपला, प्रदीप जरी करता आमचा विद्यार्थी असला तरी आज तो एक शिक्षणाच्या माध्यमानं एवढं मोठं व्यक्तिमत्व झालेलं आहे आणि महाराष्ट्रासाठी अत्यावश्यक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. या ठिकाणी खरोखरच करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण आम्ही दुसरं काय करू शकतो, कारण आम्ही एवढंच करू शकतो, फक्त तुमच्यासाठी शब्द देऊ शकतो. आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दांची शस्त्र यत्ने करू, शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, शब्दाची धन लोका वाटू. या तुकारामच्या उक्तीप्रमाणे प्रदीपचं मी पुन्हा या ठिकाणी अभिनंदन करतो.